समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. मंगळवारी सायंकाळच्या सुमारास भिलवडी परिसरासह तासगाव भागाला वादळी वाऱ्यासह आलेल्या अवकाळी पावसाने चांगलेच झोडपून काढले. यावेळी तासगाव येथे भल्या मोठ्या गारांचा वर्षाव झाला. तासगाव मणेराजुरी मार्गावर रस्त्यावर अक्षरशः गारांचा सडा पडला होता. मंगळवार दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी तासगाव येथे सायंकाळी 7च्या दरम्यान अचानक वातावरणात बदल झाला आणि अवकाळी पावसाने हजेरी लावली. विशेष म्हणजे या पावसात मोठ्या आकाराच्या गारांचा वर्षाव झाला. काही भागात सुपारीपेक्षा मोठ्या आकाराच्या गारांचा तर काही ठिकाणी 50 ते 100 ग्रॅम वजनाच्या गारांचा आकार पाहायला मिळाला. गेल्या काही दिवसांपासून उन्हाचा चटका जाणवत असतानाच मंगळवारी अचानक ढगाळ वातावरण तयार झाले आणि सायंकाळी 7च्या सुमारास जोरदार वाऱ्यासह गारपीट झाली. शेतकऱ्यांसाठी ही गारपीट धक्कादायक ठरली असून उभी पिके आणि फळबागांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होण्याची शक्यता आहे. स्थानिक नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार काही भागात जमिनीवर पांढरी चादर पसरल्यासारखा गारांचा थर पडला होता. गारांच्या तडाख्याने काही झाडांची पाने गळून पडली तर काही ठिकाणी फळझाडांचेही नुकसान झाले आहे. पत्र्यांच्या घरावरती तर जणू काही दगडफेकच सुरू असल्याचे जाणवत होते. दरम्यान पलूस तालुक्यातील भिलवडीसह परिसरामध्येही वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने थैमान घातले. अचानक वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे सदर भागातील वीज पुरवठा रात्री उशिरापर्यंत खंडित झाला होता.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.